Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
ते आले, त्यांनी पाहिलं आणि सोलापूरकर जिंकले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मराठा आरक्षणासाठी रान पेटवणारे आणि मराठ्यांच्यात एकजूट निर्माण करणारे मनोज जरांगे पाटील यांचे सोलापुरात तोफांची सलामी देत जंगी स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याभोवती उभारलेल्या व्यासपीठावर चार वाजता त्यांचे आगमन झाले. मनोज दादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा गगनभेदी घोषणा यावेळी देण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते छत्रपती शिवरायांचा पुतळा या मार्गावर प्रचंड मोठी गर्दी असल्यामुळे त्यांना यायला उशीर झाला. छत्रपती शिवरायांना अभिवादन केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना क्रेनच्या सहाय्याने मोठा हार घालण्यात आला आणि विद्युत रोषणाईने त्यांचे स्वागत करण्यात आले.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या या संघर्ष योद्ध्याचं स्वागत करूयात. जोरदार टाळ्यांच्या गजरात मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांचं स्वागत इथं होतंय.
तब्बल एक तास त्यांनी भाषण केले. मला गोळ्या घाला मात्र मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळवून देणारच, थोडा दम धरा आणि एकजूट सोडू नका असे सांगत त्यांनी देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, राणे यांच्यावर सडकून टीका केली. उमेदवार पाडायचे की उभे करायचे हे एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमध्ये ठरवू असं देखील त्यांनी सांगितलं.
उमेदवार लढायचे का पाडायचे हे एकोणतीस ऑगस्टला आपण ठरवू. सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीत दिसत नाही, फक्त लावालाव्या करण्याच्या मनस्थितीत. आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो, आपला कचका तसा असतो.
सकाळी दहा वाजल्यापासूनच मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि छत्रपती संभाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी केली होती मोठी गर्दी. पाणी, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था केल्यामुळे समाज बांधवांची झाली मोठी सोय. उजनी धरणातील पाणीसाठा एकशे वीस टीएमसीवर करण्यात येत आहे. मात्र दौंडमधून एकवीस हजार क्युसेकची आवक तर उजनीतून भीमा नदीत एकेचाळीस हजारांचा विसर्ग.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
आता झाड तोडाल तर पन्नास हजार रुपयांचा दंड भरावा लागणार. मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला निर्णय. लवकरच वन विभागाचा जी आर निघणार. लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते सतरा ऑगस्टला जमा होणार. पात्र भगिनींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार.
भारतीयांच्या गोल्डन स्वप्नांचा झाला चुराडा. कुस्तीपटू विनेश फोगाटला शंभर ग्रॅम वजन जास्त असल्याच्या कारणाने पॅरिस ऑलिम्पिकच्या फायनलमधून करण्यात आले डिस्क्वालिफाय. सोशल मीडियातून भाजपला केलं जातंय ट्रोल.
आता परदेशात एम बी बी एस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
विनेश फोगाट ऑलिम्पिकमध्ये अपात्र झाल्यानंतर पीएम मोदींची पहिली प्रतिक्रिया. म्हणाले, विनेश तू चॅम्पियन आहेस आणि भारताचा अभिमान आहेस. तुम्ही युक्रेन रशिया युद्ध रोखलं, मग विनेश फोगटबाबत घडलं तेही रोखायला हवं. जयंत पाटलांचा पंतप्रधान मोदींना खोचक इशारा. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान म्हणाले, शंभर ग्रॅमचे षडयंत्र मान्य नाही. लवकरच विनेश फोगाटच्या घरी जाऊन कुटुंबियांची भेट घेणार. नवनीत राणा यांना आवरा अथवा महायुतीतून बाहेर काढा, एकनाथ शिंदे गटाचे नेते अभिजित अडसूळ यांचा इशारा. प्रकाश आंबेडकर म्हणाले, ओबीसी आरक्षणात मराठ्यांचा समावेश होणे शक्य नाही. मनोज जरांगेंच्या सगळे सोयरेच्या मागणीलाही माझा विरोध.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
धीरज देशमुखांविरोधात मनसेचा उमेदवार ठरला. लातूरमध्ये राज ठाकरेंकडून संतोष नागरगोजे यांच्या उमेदवारीची घोषणा. बांगलादेशात कोल्हापूरचे पंधरा विद्यार्थी अडकले, त्यांना सुखरूप आणण्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत, सतेज पाटलांची मागणी. शिक्षकांना जुन्या निवृत्ती वेतनासाठी नेमण्यात आली समिती, सव्वीस हजार नऊशे जणांना लाभ होण्याची शक्यता. बांगलादेशातील हिंसाचाराचा भारतातील शेतकऱ्यांना मोठा फटका, शेकडो ट्रक कांदा सीमेवरच थांबला. राजू शेट्टींचं पंतप्रधान मोदींना पत्र. राजू शेट्टी आणि तुपकर यांच्यात बिनसलं. शेट्टी म्हणाले, आरोपांना भीक घालत नाही, तर तुपकर म्हणाले, डिपॉझिट जप्त झालेल्यांना गांभीर्यानं घेत नाही.
Ashadhi महाबचत sale, V R Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अमरावती मतदारसंघात नवनीत राणांचा संवाद दौरा सुरू. लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेसाठी शड्डू ठोकणार. एकतीस जुलै रोजी इस्माईल हनिया यांची हत्या झाल्यानंतर आता सिनवार बनले हमास देशाचे नवे प्रमुख. अनिल देशमुखांच्या वसुलीबाबत उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना कल्पना होती, माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांचा आरोप. विधानसभेसाठी जंगी तयारी, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शिवराज्य यात्रेची घोषणा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.